साहेब आज खासदार झालात, काय तुम्हाला आनंद वाटतो? कसा आनंद वाटतो तुम्हाला?
आम्हाला एकदम अतिशय चांगला असं एक आनंद आमच्या गगनात मावाना, कारण ही लढाई अतिशय आमच्या अस्तित्वाची होती आणि अतिशय ती मेहनतीने कष्टाने आम्ही ती लढाई आज जिंकलो. त्यामुळे आम्हाला आज सर्व माझ्या तमाम माता भगिनींना सुद्धा खूप आनंद झालेला आहे ना. सर्व
गेल्या 1.5 महिन्यात आरोप प्रत्यारोप झाले, सगळं झालं, या सगळ्यानंतर देखील आज लंके निवडून आलेत, याचा आनंद नक्की आहे. लोणीचा काही कार्यक्रमात लंके साहेब म्हणले होते, लोणीचा पाहुणा आम्ही परत घरी पाठवू.
आज तसा झाला लोणीचा पाहुणा, म्हणजे परत उत्तरेचं पार्सल आम्ही उत्तरेला आज पाठवलेलं आहे, ते परत कधी दिसणार सुद्धा नाही इकडं. आणि आज अतिशय का या ठिकाणी आम्हाला आनंद झाला आहे आणि जल्लोषात आमच्या आज या ठिकाणी हनगावमध्ये पावसामध्ये मिरवणूक चालू आहे. सर्व माता भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत.
आज विजयानंतर तुम्ही कोणाकोणाचे आभार मानता?
आज विजयानंतर सर्व आमच्या संपूर्ण नगर दक्षिण मतदारसंघाचा आम्ही आभार मानणार आहोत.